सर्वप्रथम मराठा आरक्षणाचीच आम्ही मागणी करीत आहोत, परंतु आम्ही समाजाचे देणे लागतो, त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न देखील आम्ही सरकारसमोर उपस्थित करणार आहोत. त्याचप्रमाणे 1 तारखेला मालवण येथील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्या जागी जाऊन त्या किल्ल्याची व स्थळाची पाहणी आम्ही करणार आहोत, कारण हा आमच्यासाठी धक्कादायक प्रकार आहे. यामध्ये कोणीही राजकारण करू नये, कुठल्याही महापुरुषांच्या पुतळ्याबाबत असे घडू नये. याबरोबरच उद्घाटकांचा यामध्ये कुठलाही दोष नसून कामात कसूर करणाऱ्यांचा दोष आहे, अशी माहिती मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी माध्यमांद्वारे दिली आहे.
नाही म्हणून आम्ही त्या राजकारणाच्या भाषेत बोलणार नाहीत, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना या संदर्भातलं समितीला पाठवून निवेदनही द्यायला लावणार आहेत आणि आम्हीही स्वतः त्या संघर्ष समितीचे जे अंबड तालुक्यातले बांधव काम करतायत, हे शेतकऱ्यांसाठी काम करतात म्हणून पूर्ण ताकदीनं आम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांना बळ देणार आहेत. पण ते प्रश्न मार्गी काढण्यासाठी फडणवीस साहेबांना याबाबत लवकरच कळवलं जाणार आहे.
सिंचनासाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न राज्यामध्ये अनेक ठिकाणी आहे. तुम्ही आता शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन पुढे येत आहे, मोठं आंदोलन उभारलं जाऊ शकतं का भविष्यात?
हे बघा, शेतकरी तर मग या देशाचा मेन कणा आहे, मुख्य जीवच शेतकरी. शेतकरीच नाही जगला तर देश तरी कसा जगल? एक शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्नही हाताळणं हे आमचं काम आहे. प्रथम मराठा आरक्षणच, प्रथम मागणी मात्र मराठा आरक्षणच. त्यानंतरच्या मागण्या ज्या आहेत आपल्या शेतकऱ्यांच्या त्यांच्या, त्या आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो.